नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात मुंब्रा, दिवा, कळवा, माजीवडा, मानपाडा व वागळे प्रभाग समितीमध्ये महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळामार्फत पाणी पुरवठा करण्यात येतो. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या पाणी पुरवठा योजनेच्या अंतर्गत बारवी गुरुत्व वाहिनीचे कटाई नाका ते शिळटाकी येथे तातडीचे दुरुस्तीचे काम हाती घेतल्यामुळे गुरुवार एकोणीस सप्टेंबर रात्री बारा ते शुक्रवार वीस सप्टेंबर रात्री बारा पर्यंत एकूण चोवीस तास पाणी पुरवठा बंद राहणार आहे. सदर शटडाऊन कालावधीत ठाणे महानगरपालिकेअंतर्गत दिवा मुंब्रा प्रभाग क्रमांक सव्वीस व एकतीसचा काही भाग वगळता आणि कळवा प्रभाग समितीमधील सर्व भागांमध्ये व वागळे प्रभाग समितीमधील रुपादेवी पाडा, किसननगर नंबर दोन, नेहरू नगर तसेच मानपाडा प्रभाग समिती अंतर्गत कोळशेत खालचा गाव येथील पाणी पुरवठा चोवीस तासांसाठी पूर्णपणे बंद राहील. पाणी पुरवठा सुरू झाल्यानंतर पुढील एक ते दोन दिवस कमी दाबाने पाणी पुरवठा होईल, याची कृपया नागरिकांनी नोंद घ्यावी. ठाणे महानगरपालिकेमार्फत सदर पाणी कपातीच्या कालावधीत पाणी काटकसरीनं वापरून ठाणे महानगरपालिकेत सहकार्य करावं असं नागरिकांना आवाहन करण्यात आलं आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे.
कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाणे सिव्हिल रुग्णालय किडनी रुग्णांसाठी आधारवड ठरताना दिसून येत आहे. रुग्णालयातील डायलिसिस सेंटरमध्ये गेल्या सहा महिन्यात रुग्णांचे एक हजार सेक्शन झालं असून आता दोन सत्रात सुरू झालेल्या या सेंटरमध्ये जास्तीत जास्त रुग्णांनी फायदा घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय. रक्तातील अशुद्ध घटक बाहेर फेकण्याचा नैसर्गिक काम किडनीमार्फत होत असल्याने माणसासाठी किडनी खूप महत्वाचं कार्य करत असते. मात्र किडनीची प्रक्रिया मंदावल्यावर प्रत्येक व्यक्तीला डायलिसिस करणे ही गरज बनते. सर्वसामान्यांसाठी नियमित डायलिसिस खर्च परवडणारा नसतो, त्यामुळे अनेकांसाठी किडनीचा त्रास नकोसा होतो. परंतु अशा रुग्णांसाठी ठाणे सिव्हिल रुग्णालय विशेष कक्ष तयार केलाय. सुसज्ज असणाऱ्या डायलिसिस सेंटरमध्ये दर दिवशी रुग्णांवर उपचार होतोय. गेल्या सहा महिन्यात एक हजार डायलिसिस सेक्शन झाले असल्याची माहिती जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी दिली आहे. डायलिसिस सेंटरमध्ये एकूण चौदा मशीन असून यापैकी एका सत्रात नऊ रुग्ण उपचार घेऊ शकताय. रुग्णांची संख्या वाढली तर उर्वरित मशीन उपयोगात आणल्या जाणार आहेत. अद्ययावत ठेवलेल्या डायलिसिस सेंटर पुढील टप्प्यात दोन ते तीन सत्रात सुरू ठेवले जाणार आहेत. रक्तातील जे दूषित पदार्थ साठून राहतात ते बाहेर काढण्याची प्रक्रिया म्हणजे डायलिसिस. आपली किडनी हेच काम नैसर्गिकरित्या करत असते. किडनी जेव्हा रक्त शुद्धीकरणाचं काम थांबवते त्यावेळी डायलिसिसची आवश्यकता भासते. डायलिसिस सेंटरमध्ये जिल्ह्याच्या विविध भागातून रुग्ण उपचार घेण्यासाठी येत असतात. या सेंटरचा उपयोग जास्तीत जास्त रुग्णांनी घ्यावा हाच प्रयत्न जिल्हा आरोग्य विभागाचा आहे.
आणि सिम्पल सिव्हिल हॉस्पिटल आपण जे नवीन आपले जुनं सिव्हिल हॉस्पिटल तोडून नवीन ठिकाणी आपण शिफ्ट झालेलो आहे. पण इथे जर व्यवस्था केली तर आपण अतिशय चांगल्या पद्धतीने ऑपरेशन थिएटर असतील, I C U असेल, डायलिसिस सेंटरमध्ये आता आपण उभो आहेत, ते लोकांना जास्तीत जास्त सेवा मिळणार नाही ही धडपड आपली असते. आता एक पाच सहा महिन्यामध्ये जवळपास हजार पेशंटना आपण सेशन दिले, तिथे डायलिसिस आपण करतो इकडे रेग्युलरली आणि हे टोटली फ्री आहे आपल्याकडे, त्याच्या कुठले चार्जेस नाही, कुठले साहित्य पेशंटला आणावं लागत नाही, पेशंटला टोटल सेवा आपण फ्री देतो. तर ही धडपड हीच आहे की लोकांना चांगली चांगली क्वालिटी सेवा, जे टेम्पररी हॉस्पिटल जरी असला तरी मेकशिफ्ट हॉस्पिटल आहे, टेम्पररी आहे, पण नंतर सिव्हिलचं बांधकाम झालं पडत जाणार आहे. पण त्या काळातील लोकांना कुठल्याही याच्या रुग्णसेवेपासून कुठलेही रुग्ण वंचित राहू नये यासाठी प्रयत्न केला म्हणून हे डायलिसिस सेंटर आपण अतिशय सुसज्ज आणि सुंदर केलेलं आहे. जवळपास हजार लोकांना आपण ह्या काळात डायलिसिस दिलेलं आहे, हजार सेशन्स आपण डायलिसिसचं इथे केलेलं आहे. जास्तीत जास्त रुग्णांना याचा फायदा घ्यायला पाहिजे, धडपड आहे. म्हणजे ह्या लोकांपर्यंत पोहोचणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही पत्रकार मंडळी असेल, मीडिया असेल कुठली, त्या मीडियाने हे सर्व गोष्टी की ते आम्ही टोटली फ्री करतो आणि याचा लाभ जे सर्वसामान्य लोक आहेत आणि ज्यांना टोटली पैसे फ्री असल्यामुळे इथे मॅक्झिमम लोकांनी यावं. त्या डायलिसिसचं सुविधा आमच्याकडे उपलब्ध आहे आणि आम्ही वेगवेगळ्या सेशनमध्ये चालू करतो आहे. काही पुढे जर पेशंट वाढले तर आम्ही तीन सेशनमध्ये पण चालू करू. सध्याच्या दोन सेशनमध्ये चालू आहे. तर रुग्ण जसे वाढतील त्याप्रमाणे आपण ती व्यवस्था केली आहे. काही मशीन्स पण आम्ही रिझर्व ठेवल्या आहेत, काही जर पेशंट रुग्णाची संख्या वाढली तर त्यासाठी. तर जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा घ्यावा ही मी लोकांना खरोखर विनंती करतो.
रोटरी ठाणे लेक सिटी व प्रीमियम तर्फे राष्ट्रीय हिंदी दिवस ठाण्यात संपन्न. रोटरी क्लब लेक सिटी व प्रीमियमच्या सहकार्याने राष्ट्रीय हिंदी दिवस काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात संपन्न झाला. प्रख्यात लेखक कवी कालिदास लिखित शाकुंतलम नाटकातील एका प्रवेशाचे प्रख्यात लेखक पद्मश्री शरद जोशी यांनी लिहिलेल्या एका विनोदी नाट्य अंकाचं यावेळी वाचन करण्यात आलंय. शरद जोशी यांची कन्या रिचा यावेळी रोटरी क्लबच्या वतीनं गव्हर्नर दिनेश मेहता यांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय. यावेळी रोटरी क्लब ऑफ लेक सिटीचे अध्यक्ष जगदीश चेलारामानी, रोटरी क्लब ऑफ प्रीमियमच्या अध्यक्षा डॉक्टर स्नेहल बागडे व्यासपीठावर उपस्थित होते. दोन्ही रोटरी क्लबतर्फे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. त्याला रसिकांनी भरभरून असा प्रतिसाद दिलाय. लेखिका दिग्दर्शक प्रीता माथुर ठाकूर, अतुल माथुर, रमेश कुमार, अमन गुप्ता, दुर्गेश बक्षी, लता संजय यांनी नाट्यप्रयोगाचं सादरीकरण केलंय. रोटरी क्लबच्या वतीने दरवर्षी हिंदी दिवस साजरा केला जातो. त्याचाच भाग म्हणून या नाट्यप्रवेशाचं सादरीकरण प्रेक्षकांसाठी करण्यात आलंय. हिंदी आपली राष्ट्रभाषा आहे, तिचा सन्मान आपण राखला पाहिजे. जेव्हा भाषेचा वापर दैनंदिन जीवनातून कमी व्हायला लागतो त्यावेळी आपण आपली संस्कृती, इतिहास विसरू लागतो. तेव्हा आपल्या भाषेचा अभिमान आपल्याला हवा असं मत रोटरीचे गव्हर्नर दिनेश मेहता यांनी व्यक्त केलंय. सुरुवातीला प्रास्ताविक डॉक्टर सोनल बागडे यांनी केलंय, तर आभार जगदीश चेलारामानी यांनी मानले आहेत. रोटरीच्या विविध उपक्रमासाठी सहकार्य करणाऱ्या सहकाऱ्यांचा देखील यावेळी सत्कार करण्यात आला आहे.
प्रोविजन ये है कि हिंदी दिवस, जैसा कि मैंने बताया है कि हमारा एक N G O rotary international organisation है, तो हमें अपनी भाषा का प्रसार और प्रचार के लिए हमारा भी दायित्व बनता है कि हिंदी का हम प्रचार करें, क्योंकि आज पंद्रह साल से सेवेंटी फाइव ईयर हो गए हैं। उसको पंद्रह साल पहले नाइनटीन फोर्टी नाइन में जब ये हुआ था तो ये पहले पंद्रह साल के लिए किया गया था। उसके बाद में उस भाषा के बारे में कुछ आगे सुधार किया जाएगा, लेकिन आज तक वो नहीं, आज भी हमें उसके लिए सम्मेलन करने पड़े और ये हिंदी दिवस मनाना पड़ रहा है। हमारा भी एक रोटरी के माध्यम से हम सबको मैसेज देना चाहते हैं कि जितना अपनी भाषा को आपको अपनाएंगे उतना अपनी संस्कृति के अंदर आप प्रचुर मात्रा में ज्ञान ले पाएंगे। मोबाइल में रहते उसके मैसेज तो यही है कि मोबाइल को जो एडिक्शन हो गई है, हम बच्चों की बात नहीं करते, बड़ों को भी एडिक्शन हो गई है, तो हमें ये उससे पहले छुटकारा पाना चाहिए। और जो हिंदी का हमारा साहित्य है, यहाँ पे काफी प्रचुर मात्रा में साहित्य हमारा अवेलेबल है, उस साहित्य को पढ़ना चाहिए, उनको साहित्य को जीना चाहिए, चाहे महाभारत समझिए, रामायण समझिए, तो महाभारत रामायण जो लिखी हुई अपने हमारे जीवन को जीने की एक वो, वो रास्ता दिखाती है हमें।
भिवंडीत शांतता प्रस्थापित करण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केला आणि त्याची जबरदस्त किंमत तेथील पोलीस उपायुक्तांना मोजावी लागली, असा दावा करत सरकारला पोलिसांच्या मदतीनं दंगली घडवून पोलिसांचाच बळी द्यायचा आहे, असा आरोप राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. महाराष्ट्राच्या पोलीस खात्याचा राजकीय हत्यार म्हणून वापर करण्याची या सरकारची सवय महाराष्ट्राला महागात पडेल, असंही त्यांनी म्हटलंय. कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी पोलिसांची असते, परंतु ही जबाबदारी उत्तमरित्या पार पाडलेली या सरकारला आवडत नाही, कारण या सरकारला कायदा आणि सुव्यवस्था बिघडवायची असा आरोप आव्हाड यांनी केलाय. काल भिवंडीत जे काही झालं आणि त्यानंतर शांतता प्रस्थापित करण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केला, त्याची जबरदस्त किंमत तेथील पोलीस उपायुक्तांना मोजावी लागली. चोवीस तासांच्या आत कोणाला काहीही कळू न देता त्यांची आज बदली करण्यात आली आहे. या बदलीमागील कारण काय, तर या सरकारच्या मनात जी दंगल होती ती दंगल घडण्यापासून रोखण्यात आली आणि हे नारळ त्यांनी पोलीस उपायुक्तांच्या डोक्यात फोडले, असा आरोपही आव्हाड यांनी केलाय. सबंध महाराष्ट्रातील पोलिसांनी यातून धडा घ्यावा की या सरकारचं नेमकं उद्दिष्ट काय, त्यांना तुमच्या मदतीनं दंगली घडवायच्या आहेत आणि या दंगलीनंतर तुमचाच बळी द्यायचा आहे. चित भी मेरा पट भी मेरा अशी अवस्था आहे. महाराष्ट्राच्या पोलीस खात्याचा राजकीय हत्यार म्हणून वापर करण्याची या सरकारची सवय महाराष्ट्राला महागात पडेल, असंही आव्हाड यांनी म्हटलंय.
मला जे काय भिवंडीतनं समजलं, दोन्ही समाजातनं समजलं की दंगल झाली असती जर या माणसाने मध्ये उडी घेतली नसती. या माणसाने मध्ये उडी घेतली आणि दंगल थांबली. आता दंगल थांबवल्यानंतर जर त्याला हे बक्षीस मिळणार असेल तर डिमॉरलायझेशन म्हणजे पोलीस यांचं मनोबल खच्चीकरण करण्याचं, पोलिसांचं मनोबल खच्चीकरण करण्याचं काम चालू आहे. अंतर्गत मला हेही माहिती आहे की पोलीस अधिकाऱ्यांनी प्रचंड विरोध केला या बदलीला, पण तरी देखील ही बदली करण्यात आली. ह्यामागे बी जे पीचा तिथला एक राजकीय नेता ही दंगल घडवू इच्छित होता, ती दंगल झाली नाही आणि त्याचे परिणाम त्या डी सी पीला भोगावे लागले. म्हणजे याचा अर्थ स्पष्ट आहे की या सरकारला काहीही करून दंगल पेटवायचे आणि पोलिसांना पुढे हत्यार म्हणून पाठवायचे. मी पोलिसांनाच विनंती करीन की तुम्ही हत्यार बनू नका, ह्यांना दंगल घडवायची आणि द निवडणूक जिंकण्याचा यत्किंचितही त्यांचा आता हे आधार राहिलेला नाही. त्यांना माहिती आहे प्रत्येक सर्वे त्यांच्या विरोधात जातोय आणि असं जर करतील तर अजून सर्वे विरोधात जातील.
कारण का हिंदू हा कधीच आक्रमक, हिंसा आवडणारा हा कधीच नव्हता आणि त्याच्यामुळे शांततेने तिथे जीवन चालू आहे. एकदा दंगल झाली चौऱ्याऐंशी साली, त्याचे परिणाम आजपर्यंत तिथे भोगतायत लोक. दंगलीमध्ये जी भिंत उभी राहते ती पाडायला नंतर वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष लागतं. समाजामध्ये जो विद्वेष प्रसरतो, समाजामधनं जो आपलेपणा गायब होतो, तो येतच नाही परत. आणि त्यामुळे दुर्दैवी आहे की पोलीस खात्याला तुम्ही बळी करतात, त्या डी सी पीला बळी केला आणि तोही चोवीस तासात. काही इन्क्वायरी केली असती, काही दाखवलं असतं, बदलीचं काही कारण दिलं असतं. तुम्ही बदली का केलीत? दंगल झाली नाही म्हणून? आश्चर्य.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.